श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ड्रेस शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून रिमोटचा कवर शिवणार आहोत. हे पहा, त्यासाठी मी हे कापड घेतलेलं आहे गुलाबी कलरचे. आपण त्याचे नऊ इंचाचा एक मोठा तुकडा कट करून घ्यायचा आहे व आडवा पाच इंच, उभा नऊ इंच व हा उभा सहा इंच व आडवा पाच इंच असे दोन तुकडे कट करून घ्यायचे आहेत. त्याच मापाचे आपण येथे अस्तरसुद्धा घेणार आहोत व नेटसुद्धा आपण नऊ इंचाचीच कट करून घेणार आहोत. आज आपण रिमोटचा कवर शिवणार आहोत, त्यासाठी आपण येथे गोल्डन कलरची लेस वापरणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण अस्तर या चौकोनी तुकड्यांना जोडून घ्यायचं आहे. हे जे दोन चौकोनी तुकडे आपण घेतलेले आहेत त्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. खूप सुंदर असा रिमोटचा कवर आपण घरच्या घरी आज तयार करणार आहोत. हे पहा, हे दोन्ही तुकडे आपण एकमेकांना शिवून घेऊया. खूप पटकन होतो हा रिमोटचा कवर. आपण रिमोटचे कवर विकत आणतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे शिवायचे याचा व्हिडिओ आज मी दाखवणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, इथे मी उलट सुलट करून घेतलेलं आहे व चारी बाजूने आपण टिपा मारून घ्यायचा आहे. खूप सुंदर असा हा आजचा रिमोटचा कवर आपण तयार करणार आहोत. हे पहा, या पद्धतीने हे आपले शिवून झालेलं आहे. आपण आता याला जो छोटा तुकडा आहे तो नेटला शिवून घ्यायचा आहे. हे पांढरे नेट आहे, ट्रान्सपरंट ने नेट आहे ही. आपल्याला रिमोटचे बटन दिसले पाहिजे यासाठी मी ट्रान्सपरंट नेट वापरलेलं आहे. हे पहा, हे असं आपण जोडून घेतलेलं आहे नेटला. आता आपण हा तुकडा नेटवरती जोडून घ्यायचा आहे व उलटसुलट करून घ्यायचा आहे. हे पहा, उलट्या बाजूने आपण हे जोडून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती टाकाऊ वस्तूतून टिकाऊ वस्तू कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ दाखवलेले आहे. आपण जुन्या बांगड्या फेकून देतो, त्या फेकून न देता त्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे गोट कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, हे आपण उलटसुलट करून घेतलेलं आहे. आपल्याला हे वरचा भाग आहे, याचे जे तुकडे आहेत, जे कडचे कोपरे आहेत ते फोल्ड करून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण ते शिवून घेणार आहोत, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत.
मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, ते नक्की पहा. हे पहा, हा जो वरचा आपला सहा इंचाचा तुकडा आहे तो आपण दोन्ही साईडने फोल्ड करणार आहोत. डबल फोल्ड करायचा आहे म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत व आपला रिमोटचा कवर बरेच दिवस व्यवस्थित राहतो, खराब होत नाही. एकदा धागे निघाले कापडाचे की कापड खराब होतं, आपल्याला ते फेकूनच द्यावं लागतं. यासाठी व्यवस्थित असं डबल फोल्ड करून कवर शिवायचा. हे पहा, या पद्धतीने आपण शिवून घेतलेलं आहे. आपण आता हे उलटसुलट करूया. मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने आपण गोल्डन कलरची लेस यावरती शिवून घ्यायची आहे. या अशी आपण चारही कोपऱ्यांना ही लेस शिवायची आहे, म्हणजे आपल्या कवरला खूप सुंदर असा डी आकार येतो व दिसता दिसतोही खूप सुंदर. तुमच्याकडे ज्या कलरची लेस अवेलेबल असेल ती तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे गोल्डन कलरची लेस आहे, त्यामुळे मी ते गोल्डन कलरची लेस वापरलेली आहे. तुमच्याकडे गुलाबी कलरची असेल, दुसरा कोणताही कलर असेल तरीही तुम्ही तो वापरू शकता. हे पहा, हे चारी साईडने मी येथे लेस शिवून घेतलेली आहे. खूप सुंदर असं कवर आज आपण येथे शिवणार आहोत. खूप पटकन शिवून होतो. आपण आता येथे मध्यभागीसुद्धा लेस लावून घ्यायची आहे व त्यानंतरनं आपण याला चिटकवण्यासाठी आपल्याला मशीनचे आपण जेथे मटेरियल घेतो तेथे आपल्याला चिटकवण्यासाठी हे पहा या पद्धतीचे हे असे भेटते, ते आपण इथे आणून चिटकवायचं शिवून घ्यायचे आहे. त्याचे मी छोटे छोटे दोन तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपण इथे असे शिवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने हा आपला रिमोटचा कवर शिवून तयार झालेला आहे. यावरती आपण येथे समोर एखादे बटन किंवा एखादा पॅच बसवू शकतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्याकडे पॅच असेल तर तो पॅच शिवून घ्या, बटन असेल तर बटन शिवून घ्या. हे पहा, या पद्धतीने हा आपला रिमोटचा कवर शिवून झालेला आहे. तुम्ही तुमच्या रिमोटच्या मापाचा कवर शिवा, कमी जास्त कापड घ्या. रिमोट छोटे मोठे असतात, त्यामुळे मी येथे कापड थोडं जास्तच घेऊन शिवलेलं आहे. हे पहा, या पद्धतीने हा आपला रिमोटचा कवर शिवून झालेला आहे. आजचा हा रिमोटचा कवर तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.